बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
कपिल पाटील फाउंडेशनच्या वतीने शहापूर तालुक्यातील डोलखांब परिसरातील कळंबुडे ग्रामपंचायत हद्दीतील आदिवासी समाजातील मुलांना शिक्षणासाठी प्रोत्साहन व आधार देण्याच्या उद्देशाने कपिल पाटील फाउंडेशन माध्यमातून शैक्षणिक साहित्य, वह्या व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे, भाजप सोशल मीडिया शहापूर तालुका अध्यक्ष अतुल भोईर, कळंबुडे ग्रामपंचायतीच्या सरपंच जया वाघ, चंद्रकांत दुपारी, राजू भला, रघु भला यांच्या हस्ते आदिवासी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. तसेच मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेल्या गावातील नागरिकांना केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांनी केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या विविध योजनांची माहिती नागरिकांना दिली.